नमस्कार, AAROHI RECIPES या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा तीन ते चार तास भिजवून घेतलेला आहे. नंतर छोट्या आकाराचे दोन बटाटे कट करून घेतले व हिरवी मिरची मिक्सरला बारीक वाटून घेतली. नंतर तेलामध्ये चिरलेले ब बटाटे टाकून छान परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचे व नंतर ते मिक्स करून तीन ते चार मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटानंतर आपले बटाटे खूप छान असे शिजले आहेत. हे बघा, एकदम मऊसूत झालेले आहेत. नंतर हे सर्व एका साईडला करून आपण यामध्येच खिचडी बनवून घेणार आहोत. त्यामध्येच थोडे तेल घालूया. नंतर वाटलेली मिरची टाकून छान भाजून घेऊ. नंतर भिजवलेला साबुदाणा टाकूया व चवीनुसार मीठ टाकूया. इथे लक्षात ठेवा, आपण पहिलेही मीठ टाकले होते. नंतर भाजलेले शेंगदाण्याचे कूट टाकून छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे साबुदाणा छान मऊसूत वाफवला जातो. नंतर तीन ते चार मिनिट नंतर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. आपला साबुदाणा एकदम मऊसूत झालेला आहे आणि छान शिजलेलाही आहे, अजिबात चिकट झालेला नाही. हे पहा, खूप मोकळा आणि लुसलुशीत झालेला आहे. तुम्हालाही अशाच रेसिपी आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व करूया.